एका मिक्सर जारमध्ये शिल्लक राहिलेला भात घालून घ्यायचा आहे. यामध्ये अर्धी वाटी रवा घालून घेऊया. रवा बारीक जार कुठलाही चालेल. एक वाटी पाणी घालून घेऊया आणि मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता एकदम फाईन बारीक असं आपण वाटून घेतलेलं आहे. लगेचच हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. लगेचच यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घालून घ्यायची आहे. दही आपल्याला थोडीशी आंबटच घ्यायची आहे. व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की दहा मिनिटासाठी आपल्याला हे मिश्रण रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. दहा मिनटं झालेली आहेत. लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. कोथिंबीर एकदम बारीक चिरून घेतली आहे ती आपण यामध्ये ॲड करायची आहे. टॉमॅटो घालून घेऊया. टॉमॅटो देखील एकदम बारीक चिरून घेतलेला आहे आपण. लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये ॲड करायची आहे. आपण एक चमचा घेतली आहे, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. ही सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून झाली की लगेचच यामध्ये अर्धा चमचा इनो घालून घ्यायचा आहे. इनो नसल्यास यामध्ये पाव चमचा खायचा सोडा घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बॅटर एकदम छान तयार झालेलं आहे. लगेचच आपण पुढच्या कृतीकडे वळूया. एकीकडे आपण आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून तेल घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आप्पे आपले तळाशी लागणार नाहीत. लगेचच यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे. एक एक चमचा आपण यामध्ये बॅटर घालून घेतोय. एकदम कडेपर्यंत बॅटर आपल्याला घालायचं नाहीये, थोडीशी जागा शिल्लक ठेवायची आहे. व्यवस्थित आपण हे बॅटर आप्पे पात्रांमध्ये घालून घेऊया. झाकण ठेवून हे आपल्याला मंद गॅसवरती वाफवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता एकदम खरपूस असे आपले हे आप्पे एका बाजूनी व्यवस्थित शेकले गेलेले आहेत. आता आपण हे आप्पे पलटी मारून घ्यायचे आणि आप्प्याची दुसरी बाजू एकदम छान अशी शेकून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम इझिली असे आप्पे आपले पलटी मारून घेतलेले आहेत आपण. अशाच पद्धतीने सगळे आप्पे आपण पलटी मारून घेऊया. तुम्ही आप्प्यांचा कलर पाहू शकता, एकदम सुरेख असा आलेला आहे आणि एकदम छान खरपूस असा एका साईडने आपला आप्पे व्यवस्थित तयार झालेले आहेत. लगेचच आप्प्यांची दुसरी बाजू आपण एकदम छान शेकून घेऊया. पुन्हा यावरती झाकण ठेवून आपल्याला दुसरी बाजू एकदम खरपूस अशी शेकून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूनी एकदम छान खरपूस असे आपले आप्पे तयार झालेले आहेत.
एकदम सुरेख असा कलर आलेला आहे यांना. आता लगेचच आपण हे आप्पे काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने आप्प्यांची दुसरी बॅच देखील आपली तयार झालेली आहे. दोन्ही बाजूनी एकदम खरपूस असे आप्पे तयार करून घेतलेले आहेत. हे देखील आता आपण काढून घेऊया. आपले आप्पे वरतून क्रिस्पी तयार झालेले आहेत आणि आतून एकदम जाळीदार असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. एकदम झटपट इन्स्टंट असे आपले हे शिल्लक राहिलेल्या भातापासून आपण आप्पे तयार करून घेतलेले आहेत. अजिबात वेळ लागत नाही. मोजक्या साहित्यांमध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.